खासदार गोविंदराव आदिक यांच्या जयंतीनिमित्त आयोजित क्रीडा स्पर्धेचे पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न. खासदार गोविंदराव आदिक ग्रामीण शिक्षण संस्था अशोकनगर व फ्रेडस फाउंडेशन वरळी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने 18 डिसेंबर 2023 ते 3 जानेवारी 2024 या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या संस्था अंतर्गत शालेय क्रीडा स्पर्धेचे पारितोषिक वितरण सोहळा माळवाडगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयात आज दिनांक 9 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता संस्थेच्या चेअरमन पुष्पलता आदिक यांच्या शुभ हस्ते व श्रीरामपूर नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष बबनराव आदिक, सहसचिव जयंत चौधरी, गव्हर्निंग काउन्सिल सदस्य सुनील थोरात, नितीन पवार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हंसराज आदिक, उपाध्यक्ष सुनील आसने यांच्यासह गावातील मान्यवर, ग्रामस्थ, संस्थेच्या सर्व विद्यालयातील शिक्षक वृंद व विजेते व उपविजेते विद्यार्थी, पत्रकार, मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.